नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत झटपट अशी मुगाची उसळ. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे एक मध्यम आकाराचा टोमॅटो असा चिरून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा धणे पावडर, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा बडीशोप पावडर. पुढे आपल्याला लागणार आहे 1 चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा चिकन मसाला, पाव चमचा किचन किंग मसाला. मग पाव वाटी सुकं खोबरं, साधारण 2 मोठे चमचे आणि एक तमालपत्र. त्याच्यानंतर आपल्याला हवा आहे एक मोठा कांदा आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या. चला तर आता वाटण बनवून घेऊया. वाटणसाठी लागणार आहे 2 छोटे चमचा तेल, त्याच्यामध्ये कांदा आणि लसूण थोडं परतून घ्या. कांदा आणि लसूण सोनेरी रंग होईपर्यंत परतवा. आणि मुगाच्या उसळसाठी आम्ही घेतलं आहे 2 वाटी मूग, ते कुकरमध्ये सध्या शिजवतो आहे. त्याच्यासाठी मूग शिजवताना तुम्हाला थोडीशी हळद आणि थोडीशी मीठ घातल्याने मुगालाही चांगली चव येते. तोपर्यंत बाजूला मूग शिजलच. ह्याच्यासाठी आता व्यवस्थित कांदा आणि लसूण आपण परतून घेऊ. त्याच्यामध्ये घालूया थोडंसं चिमूटभर मीठ, कारण चिमूटभर मीठ घातल्यानंतर कांदा आणि लसूण व्यवस्थित शिजेल. कांद्याला पाणी सुटतं ना, त्याच्यामुळे लवकर शिजून होईल. हे बघा, आणि 7-8 कढीपत्त्याचे पानं. हे बघा, सोनेरी रंग येतच आलाय कांद्याला. मग त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा पांढरं तीळ. पांढरं तीळ टाकल्यानंतर जरा काळजी घ्या, कारण ते तीळ तडतडतं. गॅस बारीकही करा, कारण तीळ लवकर जळण्याची शक्यता असते. मग त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे सुकं खोबरं. सुकं खोबरं पण असं वरच्यावरच परतवा, कारण सुकं खोबरं पण आपल्याला सोनेरी रंग होईपर्यंतच परतवायचं आहे. जास्त नका परतू, कारण सुकं खोबरं पण जळण्याची शक्यता असते. मग आपण घालणार आहोत टोमॅटो.
हे बघा. त्याच्यानंतर आपण घालणार आहोत एक मोठी हिरवी मिरची. तुम्ही पाहिजे तर लाल मिरचीही वापरू शकता सुकीवाली. त्याच्यानंतर एक मूठभर अशी ताजीशी कोथिंबीर, बघा कशी हिरवीगार आहे. त्याच्यानी चवही खूप सुंदर येते मिसळला. हे सगळं परतून घ्यायचं वाटणचा मसाला आणि थोडा गॅस बारीक करून आहे ना झाकण ठेवून त्याला शिजवायचं, म्हणजे छान चव उतरते. आता थंड करून घ्या बाजूला हा मसाला ठेवून आणि मिक्सरमधून काढा. आता 2 टीस्पून तेल, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हळद आणि हिंग, हिंग चिमूटभर आणि हळद पाव चमचा. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे जिरं, चिमूटभर घालू शकता किंवा तुम्ही पाव चमचा पण घालू शकता तुमच्या सोयीनुसार. मग आपण घालणार आहोत हे तमालपत्र, थोडंसं परतून घ्यायचं आहे. थोडासा कांदा, असंच सोनेरी रंग येईपर्यंत परतवायचा आहे. बघा आलाय बघा सोनेरी रंग, होतच आली आहे. झटपट अशी होईल आपली मिसळ आता. झालाय, कांद्याचा रंग पण आलाय. मग आता आपल्याला सगळे धणे पावडर वगैरे आपल्याला घालायचंय. अर्धा चमचा तिखट, तुम्ही तिखट वाढवूही शकता तुमच्या चवीनुसार. मग सगळे मसाले, गरम मसाला, चिकन मसाला आणि हे आपण केलेलं वाटण ते व्यवस्थित घालून घ्या. आणि वाटण आणि हे आपले सारे मसाले एकत्र होऊ द्या, चांगलं शिजू द्या त्याला. त्याच्यामध्ये तुम्ही शिजवलेलं मूगचं पाणीही घालू शकता, कारण तेही पौष्टिकच असतं. थोडं पाणी घालून हा मसालाही थोडा शिजून घ्या. बघा असं व्यवस्थित असं होत आलेलं आहे. हे बघा आता तेल वेगळं होईल. मग त्याच्यानंतर आपल्याला शिजलेले मूग घालायचे. एक थोडंसं बटरही तुम्ही घालू शकता किंवा अगदीच बटर नसेल तर तुम्ही तूपही वापरू शकता.
होतच आलाय हा मसाला, चांगला एकजीव झालाय. आता आपण घालणार आहोत शिजलेले मूग. व्यवस्थित घालून घ्या. त्याच्यानंतर अर्धा कप पाणी किंवा तुम्हाला जितकी ही भाजी पातळ हवी असेल त्याच्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. चला तर मग आता आपली मिसळ शिजतच आलेली आहे. 1 चम्मच मीठ. परतू द्या, होऊ द्या या मिसळला. आहा, रेडी झाली आपली मिसळ. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही झटपट मुगाची मिसळ? आवडली असेल तर तुम्ही सुद्धा ही करून बघा आणि प्लीज आमच्या चॅनलला शेअर, लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू.